अशी मस्त आपली मटार पालकची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, रोटीबरोबर किंवा नानसोबत किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. भाकरीबरोबर खूप छान लागते. सध्या मटारचं सीझन आहे, फ्रेश मटार भेटतात, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे खायला खूप छान लागते ही भाजी. ज्याला हे भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातील अशा प्रकारे जर केलेली भाजी. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मटार पालकची भाजी. तर त्यासाठी मी इथं एक जोडी पालक घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. याचे कोवळे देठ आहेत, तर मी देठंसुद्धा याचे ठेवलेले आहेत. आपल्याला देठासकट भाजी घ्यायची आहे. देठासकट घेतलेली भाजी खूप चवदार लागते. आज आपण सगळ्यांना आवडणारी अशी मटर पालकची भाजी बनवणार आहोत. आता आपल्याला हे एकदम अशी बारीक कापून घ्यायची आहे भाजी. अशी व्यवस्थित हातात धरून याला बारीक कापायचं आहे. अशा प्रकारे मी बारीक असा पालक कापून घेतलेला आहे. आता आपण मटर पालकसाठी काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत. मी इथे एक मीडियम साईजचा लाल टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. एक कप मटर घेतलेला आहे. सध्या मटरचं सीझन आहे, फ्रेश मटर भेटतो किंवा तुम्ही फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. इथे एक मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक कापून. इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेले आहेत, दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या अशा थोड्याशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा लाल कश्मीरी तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, इथे एक चिमूटभर हिंग घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, एक मोठ्या चमच्यानं एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि थोडासा गूळ आणि चिंच घेतलेले आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर आता सुरुवात करूया. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे जाड बुडाचा, तर यामध्ये घालायची आता आपल्याला कापून घेतलेली पालक भाजी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला पाव चमचा मीठ घालायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. यामध्ये अगदी मी कमीच पाणी घातलेलं आहे.
आता याला आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे भाजी शिजेपर्यंत असं झाकून ठेवायचं आहे. साधारण चार ते पाच मिनिट गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आपली भाजी शिजलेली आहे. सुरुवातीला खूप सारी भाजी दिसत होते, पण शिजून एकदम कमी झालेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता. त्याचे देठसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता आपण खाली काढून घेऊया. भाजी आपण खाली काढून घेतलेली आहे आणि थोडीशी थंड झालेली आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला बेसन पीठ. भाजी कोवळी होती त्यामुळे शिजून खूपच कमी झालेली आहे भाजी. तर आता आपल्याला एका मॅशरनं मॅश करून घ्यायची आहे भाजी ही. व्यवस्थित मॅश करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायची आहे भाजी ही. व्यवस्थित काढून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडीशी भाजी राहिलेली आहे, तर हे सुद्धा पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. भाजी बनवण्यासाठी मी तोच पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे आपले व्यवस्थित फुललेले आहेत. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूणसुद्धा आपल्याला एक मिनिटभर थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त लाल नाही करायचा, थोडासा अगदी फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. फ्राय झालेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला लाल सुक्या मिरच्या, हिंग घालायचा आहे यामध्येच.
त्यानंतर घालायचं आपल्याला कांदा. कांदासुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदासुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचा आपल्याला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपलं लवकर सॉफ्ट होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावर आपल्याला एक मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपलं टोमॅटो पटकन सॉफ्ट होतं. आता आपण झाकण काढून बघूया. एक ते दीड मिनिटातच आपलं टोमॅटो व्यवस्थित सॉफ्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं एकदम नरम झालेलं आहे टोमॅटो आपलं. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सुके मसाले, हळद, धना पावडर, गरम मसाला. तुम्ही गरम मसाल्याच्या जागी काळा मसालासुद्धा घरातला साठवणीचा घेऊ शकता, कश्मीरी लाल तिखट. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही मसालेसुद्धा आपल्याला एक मिनिटभर शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. अगदी दोन चमचे पाणी घालायचं आपल्याला. हे मसालेसुद्धा एक मिनिटभर व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर मी मसाले शिजवून घेतलेले आहेत. असं मस्त आपला मसाला शिजलेला आहे, याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आता मटार. तर मटारसुद्धा आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी घातलेलं आहे मी. आता आपल्याला यावर झाकण ठेवून हे मटार शिजेपर्यंत थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत, साधारण दोन ते तीन मिनिट. चार ते पाच मिनिट झालेले आहेत. तर आता आपण झाकण काढून बघूया.
मस्त कलर आलेला आहे आपल्या भाजीला, तुम्ही बघू शकता. आपले मटरसुद्धा असे व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत, कारण हे फ्रेश मटर आहेत त्यामुळे पटकन शिजले जातात. आता यामध्ये घालून घ्यायची आपल्याला आता पालकची भाजी शिजवून घेतलेली. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणखीन आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे, अगदी किंचित पाणी घालायचं आहे. पातेल्यामध्ये थोडीशी भाजी राहिलेली होती, त्यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी घालून यामध्ये घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायची आहे भाजी. अशी मस्त झालेली आहे आपली मटर पालकची भाजी. मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचे थोडीशी चिंच आणि थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे आपल्याला. चिंच आणि गूळ घातल्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आणखीन एक मिनिटभर या भाजीला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी एक ते दीड मिनिट भाजी शिजवून घेतलेली होती पालक घातल्यानंतर. अशी मस्त झालेली आपली मटर पालकची भाजी. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. पालक भाजी न खाणारेसुद्धा अशा प्रकारे केलेले आवडीनं खातात. अशी मस्त झालेली आपली मटर पालकची भाजी. तर आता आपण खाली काढून याला सर्व करून घेऊया. आता आपण मटर पालकची भाजी सर्व करून घेऊया. मस्त आपली चटपटीत मटर पालकची भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.